दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी दर्शक हो, आपल्याला माहिती आहे की 10 ऑगस्टला उजनी धरण भरलं 100% आणि त्यानंतर आपण अपडेट दिले नाहीत. मात्र सातत्यानं दर्शकांचे फोन यायला लागले की अपडेट टाका सर, अपडेट टाका सर. मात्र उजनीतून जो काही दौंडमधून विसर्ग येतोय तो विसर्ग कमी आहे आणि उजनीतून आणखीन भीमने पात्रामध्ये विसर्ग सोडला जात नाही, त्यामुळे आपण ते अपडेट दिले नव्हते. मात्र तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही सांगा की अपडेट आपण दररोज दिलं पाहिजे की काही तर विसर्ग सुटल्यानंतर कमी जास्त झाल्यानंतरच दिला पाहिजे, ते आम्हाला कमेंट करून कळवा, म्हणजे आम्हाला दररोज व्हिडिओ करता येतील. मात्र उगाच थोडा विसर्ग यायचा आणि आपण दर्शकांना सांगायचं, त्यामुळे कुठंतरी ते दर्शकांचा आपण फसवतोय का काय, किंवा त्यांच्याशी आपण काहीतरी चुकीचं करतो का, सातत्यानं मनामध्ये वाटत होतं. मात्र पाठीमागच्या 3 दिवसापासून सातत्यानं मेसेज आणि फोन येतात की उजनी अपडेट द्या, उजनी अपडेट द्या. तर त्या संदर्भात तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर सर्वांचा विचार झाला आणि मी तर म्हणजे दौंडवरून येणारी आवक वाढली आणि उजनीतून पाणी मोठ्या प्रमाणात सोडण्यात आलं तर जे अपडेट देईनच, पण जर काही घडामोडीच घडली नसेल तर आपण अपडेट का द्यायची असं एक माझं व्यक्तिगत मत होतं. मग त्यावर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण आजची पाहूया उजनी अपडेट. आज 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडवरून येणारी आवक आहे ती दौंडची आवक अतिशय कमी आहे, साधारण ती 2171 क्युसेक्स इतकी दौंडची आवक आहे. आणि टक्केवारीमध्ये जर धरण पाहायला गेलं तर धरण 102.23% धरण भरलं आहे आणि धरणाची एकूण पाणी पातळी ही 118.42 TMC इतकी झाली आहे. दर्शक हो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण आत्ता जर दौंडची आवक कदाचित वाढली तर कोणत्याही क्षणाला हा उजनी धरणातून भीमण्याच्या पात्रामध्ये हा विसर्ग सोडला जातोय. पाठीमागच्या 2 ते 3 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू आहे, मात्र भीमा पाणलोट क्षेत्रामध्ये तितकासा पावसाचा जोर नाही, त्यामुळं दौंडची येणारी आवक ही 2171 क्युसेक्स आहे. आणि उजनी धरणातून जे काय आता विसर्ग सोडले जात आहेत ते फक्त आता सिनामाडासाठी आहे, दहेगावसाठी आहे, बोगद्यासाठी आहे आणि मुख्य कॅनलसाठी आहे. त्यामुळे सध्या तरी भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं कारण नाही, कारण दौंडची आवक सध्या कमी आहे. जर भीमा पाणलोट क्षेत्रामध्ये जर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून हा विसर्ग सोडण्यात येऊ शकतो. त्याची अपडेट मात्र आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचू.